मिरजेत अयोध्येतील श्रीराम मंदिराची प्रतिकृती पाहण्यासाठी सलग तिसऱ्या दिवशी विक्रमी हजारोंच्या संख्येने भाविकांची गर्दी. रामकथेवर आधारित शालेय नाटिका स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद. सात दिवस कार्यक्रम सुरू राहणार असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा, सरपंच उमेश पाटील यांचे आवाहन. मिरज तालुका क्रीडा संकुल येथे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून अयोध्येतील श्रीराम मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. आज सलग तिसऱ्या दिवशी विक्रमी हजारोंच्या संख्येने भाविक भेट देत असून येथील आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घेत आहेत. मंदिरासमोर नागरिकांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. मंदिराच्या सभोवताली केलेली विद्युत रोषणाई सर्वांचे आकर्षण ठरत आहे. अत्यंत उत्तम नियोजन केले असल्याने भाविकांना कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली जात आहे. सकाळी होमहवनसह विविध कार्य धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे दहा दिवस भव्य आयोजन करण्यात आले आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी श्रीरामकथा नाटिकेवर आधारित शालेय स्पर्धेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. या स्पर्धेला मोठा प्रतिसाद देत SANGLI जिल्ह्यातील शाळांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. रामजन्म, वनवासगमन, वा त्राटिकावाद, रामभरत भेट, रामशबरी भेट, राम हनुमान भेट, राम सेतू निर्माण, राम केवट नावाडी भेट, राम वाली सुग्रीव भेट, राम रावण युद्ध, संजीवनी बुटी इत्यादी विषयांवर विद्यार्थ्यांनी नाटिका सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. आणखी सात दिवस हा कार्यक्रम सुरू राहणार असून सर्वांनी एक वेळ अवश्य मिरज अयोध्या राम मंदिर येथे भेट द्यावी असे आवाहन बेडग गावचे सरपंच उमेश पाटील, ओबीसी मोर्चा तालुकाध्यक्ष दादा धाडस यांनी केले आहे.
बावीस तारखेपासून आयो अयोध्येमध्ये जे राम मंदिर उभा केलेलं आहे त्याची सेम प्रतिकृती मिरज शहरामध्ये बावीस तारखेपासून माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून मिरज शहरामध्ये लोकांच्या दर्शनासाठी उभी केलेली आहेत. आणि ह्या मंदिरामध्ये बावीस तारखेपासून आजचा तिसरा दिवस आहे, बावीस तेवीस चोवीस या हे मंदिर पाहण्यासाठी भरपूर भाविक म्हणजे हजारोंच्या संख्येने भाविक येत आहेत. आणि या ठिकाणी साईडला सांस्कृतिक कार्यक्रमाचे नियोजन माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून इथे केलेलं आहे. तरी मिरज शहरामधील आणि SANGLI जिल्ह्यामधून लोक हे मंदिर पाहण्यासाठी येत आहेत. असेच कार्यक्रम अजून तीस तारखेपर्यंत हे चालणार आहेत. आणि हे मंदिर सेम टू सेम म्हणजे अयोध्येमध्ये जे मंदिर उभा झालेलं आहे त्याचीच प्रतिकृती हे मंदिर इथे उभा केलेलं आहे. त्यामुळे सर्वच लोकांच्या माध्यमातून एक भावना म्हणजे माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी जे राम भगवान राम लल्लाचे इथं मंदिर उभं केलेलं आहे त्याचे दर्शन घेण्यासाठी इथं अलोट गर्दी होत आहे आणि सर्व लोकांच्या माध्यमातून माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांचे आभार मानले जात आहेत.
मिरज शहरामध्ये या मंदिरामध्ये सकाळी सहा नंतर साडेसहाला होम हवन व सातला आरती सर्व लोकांच्या माध्यमातून इथं होत आहे आणि इथून पुढे अजून सात दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. तरी सर्व भाविक आणि भक्तांनी याचा लाभ घ्यावा.
आज मिरज येथे उभारण्यात आलेली राम अयोध्येतलं राम मंदिराची प्रतिकृती पाहण्यासाठी खेडेगावातून कर्नाटक कर्नाटक आपल्या कर्नाटक बाउंड्रीचे लोक, परराज्यातील लोक पाहण्यासाठी मिरज शहरामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहतात इथं. कारण हे मंदिरच असं झालेलं आहे की अयोध्येचं जणू अयोध्येत गेलेलाच भास आपल्याला इथं होतोय. यासाठी लोकांची SANGLI जिल्हा पूर्ण कर्नाटक राज्य लोक येऊन दर्शन घेऊन जातात. एक असं ग्रामीण भाग तर घर टू घर लोक यायला चालू आहेत. अजून ती एक जानेवारी एक फेब्रुवारी पर्यंत हे मंदिर दर्शनासाठी खुलं राहणार आहे. त्यामुळे अजून जे कोणी राहिले आहेत तिने या याचा लाभ घ्यावा. विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन आहे. सकाळी होम हवन, भजन, कीर्तन अशा अनेक गोष्टींचं आपले लाडके पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि जणू काही मिरजेत या मंदिरामध्ये आलं की दिवाळीचं वातावरण, जशी दिवाळीत सण साजरा केला जातो असं वातावरण इथं झालेलं आहे. आणि सगळा आज मिरज तालुका दिवाळीमय सण साजरा करतोय. याबद्दल मी नामदार सुरेशभाऊ खाडे यांचं आभार मानतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.